नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आता पात्रता निकष आणि ऑनलाईन माहिती बघूयात. शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँकिंग संस्था, जिल्हा केंद्रीय सहकारी बँका, ग्रामीण बँकिंग संस्था किंवा पतपेढ्यांकडून कर्ज मिळवलेले असणे आवश्यक आहे. कर्जाची रक्कम निश्चित केलेल्या कालमर्यादेनंतर थकीत स्थितीत असावी लागते. शेतकऱ्यांनी राज्य प्रशासनाने निर्धारित केलेल्या अटी, जमिनीचे मोजमाप, कर्जाचा प्रकार इत्यादी या सर्व बाबींची पूर्तता केलेली असावी लागते. कर्जमुक्तीसाठी पात्रता धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना महाऋणमुक्ती संकेतस्थळावर स्वतःची विवरणे तपासण्याची सुविधा उपलब्ध आहे. या इंटरनेट पोर्टलवर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती लाभार्थ्यांची नामावली उपलब्ध उपलब्ध असून संपूर्ण आवश्यक माहिती डिजिटल स्वरूपात मिळू शकते. महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकरी वर्गाच्या आर्थिक बोजापासून मुक्तता मिळवण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावावर एक विशेष कर्जमुक्ती उपक्रम राबवला होता. या उपक्रमाअंतर्गत शेती व्यवसायात गुंतलेल्या कर्जदार शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाचा बोजा माफ करण्याची तरतूद करण्यात आली होती. मात्र सध्याच्या परिस्थितीत ही योजना पूर्णत्वास पोहोचल्यामुळे या संदर्भात नवीन अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही बंद करण्यात आलेली आहे. याशिवाय केंद्रीय किंवा राज्यस्तरीय सरकारकडून अशा स्वरूपाची नवीन कर्जमाफी घोषणा सध्या झालेली नाही. शासकीय धोरणानुसार लाभार्थ्यांचे नामावली प्रसिद्ध करण्याची पद्धत अस्तित्वात नसल्याने काही बेईमान घटक याचा गैरफायदा घेऊन नामावली तपासा असे भासवून फसवणूक करण्याचे प्रयत्न करीत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला कळालेच असेल की सध्या याचे अर्ज बंद आहेत, म्हणजे सध्या ही योजना स्थगित करण्यात आली आहे. ही योजना जसे पुन्हा चालू होईल तसे तुम्हाला कळविण्यात येईल. हा व्हिडिओ फक्त याच्यासाठी होता की तुम्ही कुठल्याही फसवणुकीला बळी जाऊ नये म्हणून आपण सतर्क राहावे. जर ही योजना पूर्ववत चालू झाली तर आपल्याला कळवण्यात येईल. धन्यवाद. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलेले असावे आणि बेल आयकन देखील प्रेस केलेले असावे. धन्यवाद.